मंत्री आणि मंत्रिमंडळातील सदस्य महाराष्ट्रातील एका छोट्या गावात महिन्यात दोनदा येण्याची ही पहिली वेळ आहे महाराष्ट्रात त्याबद्दल माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळातील सदस्यांचं आपण टाळ्याच्या गजरामध्ये त्यांचं स्वागत करा माझ्या अगोदर गोपीचंद पडळकरांनी भाषण केलं भाषणात सांगत असताना आमच्या मागण्या काय असायच्या आमच्या ऐल्या देवींची जयंती शासनाच्या वतीनं जाहीर करावी आणि तीस करावी असं असायचं परंतु त्याला जवळपास साठ वर्ष गेली पण तेवढा शासन निर्णय निघाला नाही पण मी ज्यावेळेस मंत्री होतो त्यावेळेस आपलं सर्वांचं म्हणणं आणि ज्या वेळेस माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब होते त्यांना सांगितलं अनेक दिवसाची मागणी आहे साहेब एवढं छोट परिपत्रक आपण काढू शकता का ते म्हणलं काय परिपत्रक आहे म्हणलं काहीच नाही कुठलाही शासनाच्या तिजोरीवरती भार पडणार नाही ते म्हणले सांगतं खरे मी म्हणलं काहीच नाही पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांची जयंती शासनाच्या वतीनं जाहीर करावी एवढा शासन निर्णय काढा चोवीस तासाच्या आत दोन हजार सतरा साली पुण्यश्लोक अहिल्यादी होळकरांची जयंती आपण शासनाच्या वतीनं महाराष्ट्रामध्ये साजरी करतोय आज दोन हजार पंचवीस आहे आठ वर्षामध्ये काय काय पालट झालाय बघा आता तुमच्या आमच्या वाट्याला जयंती यायलाच मागत नाही आज जिथं बघावा तिथ संपूर्ण राज्यात आणि देशात पुण्यश्लोक अहिल्यादेवी जयंती साजरी होते हे अहिल्यादींच कार्य आहे हे अहिल्यादींचं कर्तृत्व आहे हे अहिल्यादीनचं दातृत्व आहे हे गेल्या पावणे तीनशे वर्षामध्ये ज्यांनी ज्यांना विसर पडला ते आता मुंडे खाली घालून बसले आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये असेल देशात ही तीनशेवी जयंती अतिशय धूमधामामध्ये साजरी होत असताना आपल्याला दिसत आहे मी प्रयत्न केले सभापती झाल्याच्या नंतर माननीय पंतप्रधानांना भेटलो त्यांना तीनशेव्या जयंतीचं मी निमंत्रण दिलं परंतु काही तांत्रिक अडचणी आल्यामुळं पंतप्रधान महोदय येऊ शकले नाही मला मान्य मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं आपण राष्ट्रपतीला आणू राष्ट्रपतीला मी निमंत्रण दिलं आपल्या सर्वांच्या वतीनं राष्ट्रपती पण आल्या नाहीत पण आज पंतप्रधान भोपाळमध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या जयंतीच्या निमित्तानं देशाला संबोधित करत माननीय मुख्यमंत्री महोदयांना मी विनंती करणार आहे या ठिकाणी एकोणीसशे शहाण्णव साली तत्कालीन राष्ट्रपती महामहिम डॉक्टर शंकर दया शर्मा यांनी भेट दिली एकोणतीस वर्षापूर्वी भेट दिली आहे तीनशेव्या जयंतीला आले नाहीत आमचा कुणाचा राग नाही पण तीनशेव्या व्या एकच्या जयंतीला या देशाचे माननीय पंतप्रधान आले पाहिजेत ही आमची भावना आहे कारण रागवायसारखं काहीच राहिलं नाही आपण एक कोटीने पन्नास लाखाने वीस लाखाने पैसे निधी मागायचो सभापती झाल्याच्या नंतर मला वाटलं प्रयत्न करायला काय हरकत नाही आणि म्हणून मी आराखडा तयार केला हायपॉवर कमिटीची मीटिंग बोलवली कन्सल्टंट नेमला आर्किटेक्चर नेमला पीडब्ल्यूडी ला निर्देश दिले माझ्या अधिकार कक्षेत दिले पण हो मी सातत्यानं माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या कानावर हे घालत होतो मला वाटलंच नव्हतं मी जेवढा प्रस्ताव देईल हाय कॉर कमिटीने सांगितलं की सहाशे एक्क्याऐंशी कोटीला मान्यता दिलेली आहे माननीय मुख्यमंत्री महोदयाचे निर्देश आहेत ज्या वेळेस संपूर्ण मंत्रिमंडळ चोंडीत बसला शिखर समितीचं चोंडीमध्ये बसली त्यावेळेस फायनान्स आणि प्लॅनिंगच्या सेक्रेटरी सांगितलं लाडक्या बहिणीमुळे आपल्या तिजोरीची अवस्था चांगली नाही पण माननीय मुख्यमंत्र्यांनी निर्देश दिले आपण हे पुण्य श्लोक अहिल्यादेवी होळकरांसाठी करतोय त्यांचं या देशावरती तीनशे वर्ष कर्ज आहे आणि म्हणून काही परिस्थिती असली तरी जेवढा प्रस्ताव दिला तेवढ्या प्रस्तावाला मान्यता द्या सहाशे एक्क्याऐंशी कोटी रुपयाला मान्यता दिली टाळ्याच्या प्रचंड गजामध्ये आपण टाळ्या वाजवून मान्य मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आणि राज्य सरकारचं स्वागत आणि अभिनंदन करा पण त्याच्या आई पुढे जाऊन सांगतो पाचशे कोटी अजून आपल्याला होल्ड करून ठेवले जो मी प्रस्ताव तयार केला होता चोंडीला जोडणारे सगळे रस्ते साडेतीनशे कोटी रुपयाचे आहेत आणि युनिटी ऑफ स्टॅच्यू सारखा पुतळा या बेटावरती निर्माण होणार आहे त्याच्या दीडशे कोटीची आवश्यकता आहे अशा पाचशे कोटी रुपयाची तरतूद तीस जून ला होणाऱ्या अधिवेशनामध्ये सप्लिमेंटरीमध्ये बजेट मध्ये करावी अशा प्रकारची मी आपल्याला विनंती करतो करायची ना द्यायला आता काय कमी करत नाही आपल्याला विनंती केली की मंजूर आहे त्यालाच म्हणतात देवेंद्र फडणवीस फड़नीश। देवेंद्र फडणवीसांकडे आजपर्यंत मी या संदर्भात घेऊन गेलेला कागद परत आला नाही मंजुरी शिवाय मंजुरी देऊनच आला दरम्यानच्या काळात माननीय तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब होते उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब होते आणि अशीच आपली दोनशे अठ्ठ्याण्णवी जयंती होती आणि आम्ही सांगितलं संभाजीनगरचं झालंय धाराशिवचं झालंय अहमदनगरचं नगर कधी होणार आहे त्यामुळं मी भाषण केलं गोपीचंदनी भाषण केलं आणि नंतर फडणीस साहेबांचं भाषण होत फडणी साहेबांनी सांगितलं या सभेच म्हणणं ह्या दोघांनी फक्त भाषण केलंय तुम्ही हा प्रस्ताव मान्य मुख्यमंत्री महोदय मान्य करा असा प्रस्ताव ठेवला आणि एकनाथरावजी शिंदे साहेबांनी अहिल्या नगर करण्याची घोषणा केली आणि अहिल्यानगरची घोषणा केल्याच्या नंतर मी सांगितलं फडणवीस साहेब साहेबांनी घोषणा केली आहे तुम्ही समर्थन दिले आता प्रस्ताव दिल्लीला पाठवा आणि प्रस्ताव फडणवीस साहेबांनी दिल्लीला पाठवला लोकसभेच्या अगोदर दिल्लीला पाठवला विधानसभेच्या अगोदर दिल्लीला गेलेल्या प्रस्तावाला मान्यता दिली अवघ्या सोळा महिन्याच्या रेकॉर्ड ब्रेक टाइम मध्ये अहमदनगरचं अहिल्यानगर झालं हा तुमचा आमचा स्वाभिमान आहे हा अभिमान आहे आणि म्हणून साठी अशा प्रकारचं कार्य कर्तृत्व केलं त्यांना अभिवादन करण्यासाठी निश्चित स्वरूपामध्ये सरकार एका महिन्यात आपल्यामध्ये दोनदा मध्ये आणि म्हणून हे फक्त सरकार सकारात्मक झालं नाही राज्य सरकार राज सकारात्मक झालं नाही राहू द्या राहू द्या पोलिसांना जरा विनंती करतो शांततेने या केंद्र सरकार सकारात्मक झालं नाही तर या वर्षी पाऊस आणि निसर्ग सुद्धा सकारात्मक झाला तुम्ही म्हणता मे महिन्यात आपण टँकर मागतो चारा मागतो कामा मागतो जनावरला पाणी मागतो आपण छावण्याही मागतो पण या वर्षी कसं काय पाऊस सगळीकडे पडला की नाही नदीला पाणी दिसलं की नाही छोट्या मंडपात सभा चालू की नाही कशामुळं पाऊस आला त्यामुळे तुमची गैरसोय झाली पुढच्या वर्षी गैरसोय होऊ देणार नाही कारण सहाशे एक्क्याऐंशी कोटी दिले सरकारने आपल्याला त्यामुळं गोपीचंदच भाषण जरा जास्तच लांबलं आता माझ त्याच्यापेक्षा जास्त लांबू नये त्यामुळे आता माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना आणि अजून मंत्री महोदयांना भाषण करायचंय तर मी निश्चित स्वरूपामध्ये आपल्याकडून काय अपेक्षा आणि इच्छा देखील व्यक्त करणार आहे चोंडीमध्ये आपण ज्या ज्या वेळेस येतात त्या त्यावेळेस आम्हाला नेहमी आनंद होतो आणि म्हणून चोंडीचा सर्वांगीण सार्वभौम विकास होत असताना अरे माझं तर संपू द्या आणि म्हणून चोंडीचं पावित्र्य राखायची जबाबदारी तुमची आमची सर्वांची आहे फक्त आपल्याकडून तीनच तीनच मुद्द्यावरती होकार घेणार आहे चोंडी हे पवित्र स्थळ आहे की नाही हित मोर्चा आणि उपोषण केलं पाहिजे का रायगडावर करतो का चैत्यभूमीवर करतो का शिवनेरीवर करतो का मग आपली ही पवित्र भूमी तर हिता उपोषण मोर्चा काढलं पाहिजे का नाही हिथून पुढं हे सगळ्यांनी काळजी घ्यावी एवढंच म्हणणं त्यामुळं हे आपलं प्रेरणा स्थळ आहे हे आपलं शक्ती स्थळ आहे हे आपलं ऊर्जा स्थळ आहे हे आपलं पवित्र स्थळ आहे सगळी जण याच पावित्र टिकवण्याची जबाबदारी तुमची आमची सर्वांची आहे आणि म्हणून जास्त वेळ बोलणं उचित होणार नाही आणि म्हणून निश्चित स्वरूपामध्ये आपण या तीनशेव्या जयंतीच्या निमित्तानं मोठ्या संख्येने उपस्थित झाला त्याबद्दल या नगरीचा नागरिक म्हणून नेहमी करता मी स्वागतासाठी तयार असतो सगळेच जण असतात पुन्हा एकदा आपलं स्वागत करतो अभिनंदन करतो येणाऱ्या कालखंडामध्ये आपण निश्चित स्वरूपामध्ये ही काळजी घ्याल अजून एक आपल्याकडून माहिती घेणार आहे परंतु ती कधी उपयोगात आणायची ते आपण ठरवूया आज आज पोलीस प्रशासनाने मला सांगितलं की आपल्याला मुख्य प्रवेशद्वारातून जायला व्ही आय पीला थोडी अडचण आहे तर मी म्हणलं काय अडचण आहे एवढं मुख्य प्रवेशद्वार केलंय म्हणलं काही अडचण नाही पोस्टर आणि बॅनर एवढे लागलेत तर याच्यावर जे विद्रुपीकरण झालं तीर्थस्थळाचं याच्यावर देखील भविष्यात कुठंतरी आपल्याला चर्चा करावी लागेल चोंडी गाव छोटा आहे सगळ्या महाराष्ट्रातल्या लोकांनी जर इथं बोर्ड येऊन लावायचे म्हणले तर आपल्याला चलायला जागा राहणार नाही एवढ्या दोन माफक अपेक्षा आप मी आपल्याकडून ठेवतो पुढील कालखंडामध्ये आपण याच्यामध्ये निश्चित स्वरूपामध्ये दुरुस्ती करू आणि म्हणून पुन्हा एकदा मी सरकारचं मोठ्या प्रमाणामध्ये निधी देऊन या तीर्थस्थळाला राष्ट्रीय स्मारक दर्जा देण्याच्या संदर्भात निधी उपलब्ध करून दिला त्याबद्दल माननीय मुख्यमंत्री मान्य उपमुख्यमंत्री आणि राज्याच्या मंत्रिमंडळाचं आपण टाळ्या वाजवून अभिनंदन करावं वा। एवढंच या ठिकाणी बोलतो आणि माझं बोलणं थांबवतो जय हिंद जय महाराष्ट्र जय मल्ला माननीय शिंदे साहेबांनी खूप सविस्तर या विकास आराखड्याविषयी राज्य शासनाने जी सकारात्मक भूमिका घेतली ती आप